हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Attend. अटेंडचा मराठीत अर्थ उपस्थित असणे, हजर असणे, बरोबर जाणे किंवा देखभाल करणे होत आहे. अटेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She did not attend the meeting yesterday. दुसरा वाक्य आहे, We are going to attend the party this evening. तिसरा वाक्य आहे, Which school do they attend? चौथा वाक्य आहे, He was invited to attend a seminar in London. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.